Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
आक्रोश मोर्चासाठी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरे गटाच्या वतीने तेवीस सप्टेंबरला आक्रोश मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन तेवीस सप्टेंबर रोजी करण्यात आले असून या मोर्चासाठी मशाल जागर यात्रा देखील बुलढाणा विधानसभा मतदारसंघांमध्ये गावोगावी करण्यात आली होती. तर आज वीस सप्टेंबरला या मोर्चाच्या नियोजनासंदर्भात बुलढाणा येथे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला बुलढाणा व मोताळा तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.